मुंबईतून एक महत्त्वाची बातमी समोर येते. बीकेसी मध्ये सरकारी कार्यालयाला आग लागलेली आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईमधली महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईमध्ये बीकेसी येथे एका सरकारी कार्यालयाला आग लागली आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशामक दलाकडून करण्यात येत आहेत. बीकेसी मधली दृश्य आहेत. बीकेसी मध्ये एका सरकारी कार्यालयाला आग लागलेली आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न इथे सुरू आहेत. अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. तातडीने अग्निशामक दलाने इथे उपस्थित राहत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. आपल्यासोबत तुमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, कोणतं कार्यालय आहे, काय परिस्थिती आहे तिथे?
अगदी बरोबर तेजल, बघायला गेलं तर मुंबईमधली एकदम Breaking News आहे ही की मुंबईमधील बीकेसीच्या एका सरकारी कार्यालयाला आग लागली. आपण माझ्या माझ्या मागे बघू शकतो, हेच ते कार्यालय आहे, वेतन निवृत्ती कार्यालय हे आहे आणि याच कार्यालयाला मागील पाऊण तासापासून आगीचा पूर्ण वेढा झालेला आहे. आणि बघायला गेलं तर अग्निशमन दलाच्या एकूण नऊ गाड्या या ठिकाणी तैनात झालेल्या आहेत आणि एकूण बघायला गेलं तर अग्निशमन दलाचे पन्नास ते पंचावन्न जवान जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मागील पाऊण तासापासून ही आग विझवणं सुरू सुरू आहे, पण वेतन निवृत्ती कार्यालय आहे त्या कारणाने कागदपत्र या ठिकाणी खूप आहेत आणि त्यामुळे आग जी आहे आटोक्यात घेण्यासाठी खूप संकट येत आहेत असं अग्निशमन दलांच्या जवानांकडून सांगण्यात येत आहे. आठ इथे गाड्या पोहोचलेल्या आहेत आणि शर्तीचे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत आग विझवण्यासाठी. तेजल.
जी जी शुभम, या संपूर्ण घटनाक्रमावर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.